नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज एक वाटी रवा आणि एक बटाट्यापासून मी रेसिपी तयार करणार आहे. तर ह्यासाठी घेतलेलं सामान आहे. तर मी गॅसवर कढई ठेवली अगोदर, त्यासाठी थोडं तेल ओतून घेते. तर गॅसवर आता तेल तापलेलं आहे, फोडणी टाकायची मला. तर एक अर्धा चमचा जिरे टाकून घेते, अर्धा चमचा मोहरी आहे. जिरे मोहरी तडतडल्यानंतर मी एक कांदा बारीक चिरून घेतला आहे, अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे, ते टाकणार आहे. त्यातच आता अद्रक लसूण पण टाकून घेणार आहे. आता आपल्याला ह्याला लाल होऊ द्यायचा आहे, चांगलं तळून घ्यायचं तेलामध्ये. तर ह्यात मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली, एक चमचाभर लाल चटणी. ह्याच्याऐवजी तुम्ही हिरवी मिरची वापरली तरी पण चालते. एक चमचा गरम मसाला टाकून घेतला मी. आता हे सगळं हलवून घ्यायचं आहे. आता एक वाटी रवा आहे, त्यासाठी साधारण 2 वाट्या तरी पाणी लागेल. तर मी अंदाजानंच पाणी ओतते, तुम्ही 1-2 वाट्या पाणी ओतून घ्या. मी एक बटाटा किसून स्वच्छ धुवून किसून साल काढले, नंतर किसले, धुतले आणि मग प्लेटमध्ये काढून ठेवले. ती बटाटे पण मी ह्या पाण्यामध्ये टाकून घेतले. आता आता ह्या पाण्याला आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे चांगली. तर पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. तर मी मीठ टाकून घेते. ह्यात मीठ टाकलं नव्हतं मी, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि मग नंतर ही बारीक रवा मी टाकून घेणार आहे. ह्यात एकदा सगळा रवा टाकला आहे. तुमच्याकडे मोठा रवा असला तरी पण चालतंय, माझ्याकडे बारीक रवा होता, मी टाकून घेतला. ह्याला गाठी कुठं होऊ द्यायची नाही, त्या पूर्ण छान असं एकजीव रवा करायचा आपल्याला. ह्यात रवा आणि बटाटे.
बघा, मी पूर्ण एक जीव तर हलवून घेतलेला आहे आणि हे रवा पाणी शोषून घेतलंय, घट्ट झालेला आहे. तर ह्याला आता मी 5 मिनिटं असंच झाकून ठेवणार आहे. एक वाफ काढून घेणार आहे ह्याची. तर 5 मिनिटं हे मी गॅस चालू ठेवून पीठ उकडून घेतलेलं आहे छान असं. तर आता ह्याला मी एका ताटामध्ये काढून घेणार आहे. तर ताटाला तेल लावून घेते मी. तर तेल लावलेल्या ताटामध्ये मी काढून घेते पीठ. उपवासाचं करायचं असेल तर जे मी रवा वापरला तिथं भगर जरी वापरली ना तरी हा उपवासाचा पदार्थ तयार होतो. ते गरम गरम आहे, आपल्याला थापटून घ्यायचं आहे, पूर्ण ताटात पसरवून घ्यायचं आहे ह्याला. तर मी असं छान असं थापटून घेतलेलं आहे. तर आता ह्याच्या वड्या कट करून घेते मी. चाकून उलटण्यानं तुम्हाला ज्यानं वड्या कट करायला येते त्याच्या पद्धतीनं कट करून घ्या. मी उलटण्यानं कट करायला लागले. तर आता ह्याला मी अशा तिरक्या पण कट करून घेणार आहे. तर बघा, अशा छान अशा वड्या निघते त्या. तर आता ह्याला आपण फ्राय करून घेऊया. अशा मस्तपैकी झाल्या त्या. तुम्हाला तेलात पूर्ण तळायची असेल तर वडी तळून घेऊ शकता, नाहीतर अशा थोड्याशा तेलावर तव्यावरही जरी ह्याला खाली वरी पूर्ण भाजून घेतलं तरी चालतंय. जरा थोडंसं कडक झालं म्हणजे खायला छान लागते वड्या. आपण ह्यात जिरे मोहरी सगळं वापरलेलं आहे, त्याच्यामुळे आता मी काय टाकणार नाही. फक्त तेलावर फक्त थोड्याशा फ्राय करून घेणार आहे.
तर बघा, असे मी फ्राय करून घेतले ते वड्या. तर आता अशाच पद्धतीने मी सगळ्याच वड्या तव्यावरती फ्राय करून घेणार आहे. तर आता राहिलेल्या पण सगळ्या वड्या मी अशाच फ्राय करून घेते. एक वाटी रवा आणि एका कच्च्या बटाट्यापासून हे मी बनवलेला नाश्ता माझा तयार आहे. माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.